खरीप हंगामात निसर्गाच्या लहरीपणामुळे नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना रब्बी हंगामापासून अपेक्षा होती. मात्र हरभरा पिकाच्या उत्पादनात प्रचंड घट झाली आहे. त्यामुळे यावर्षी दोन्ही हंगामात शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागत आहे. यंदा हरभऱ्याचे मोठ्या प्रमाणात उत्पन्न निघेल अशी अपेक्षा होती. सुरुवातीस हरभऱ्याचं पीक चांगलं होतं. यावर्षी खरीपमधील सोयाबीनचे कमी झालेल्या उत्पन्नाची भर निघेल असे शेतकऱ्यांना अपेक्षा होती. मात्र हरभऱ्याचे पीक फूल घाट्याच्या अवस्थेत असताना अवकाळी पाऊस व धुक्याने फुलगळ व घाटे बारीक पडले. त्यामुळे हरभऱ्याच्या उत्पन्नात मोठी घट झाली असून खरीप हातचे गेले आहे. आता रब्बीच्या हरभऱ्यानेही दगा दिल्याने शेतकरी दुहेरी संकटात सापडलेला आहे. यावर्षी खरीपाच्या सोयाबीनच्या पिकावर ऐनवेळी येलो मोझॅक या रोगाने व ऑगस्ट महिन्यात पावसाने दगा दिल्याने शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला होता. खरीपात एकरी 3-4 क्विंटल निघाले तरीही शेतकऱ्यांनी न डगमगता रब्बीत हरभऱ्याची पेरणी केली. सर्व आशा शेतकऱ्यांची हरभऱ्यावर होती, परंतु गारीसह अवकाळ पाऊस, त्यातच धुक्याने फुलगळ, मर, घाटे पिवळी पडली, दाणे बारीक पडल्याने हरभऱ्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले. सोयाबीनसारखेच हरभऱ्याचे उत्पन्न कोणाला एकरी 4 तर कोणाला 5 क्विंटल निघाले आहे. परिणामी वर्षभराचा खर्च कसा भागवायचा अशी चिंता व्यक्त केली जात आहे.
रामनगर, राहणार खामगाव, वेगाव, खामगाव तालुका. मी मागच्या वर्षी सोयाबीन पेरले होते. सोयाबीन पेरल्याबरोबर जेव्हा फुलं अवस्थेत होतं त्यावेळेस पाणी पडल्यामुळे फुल खचलं सोयाबीनचं आणि फुल खचल्यामुळे उत्पन्नात घट येणार असं वाटणारच होते. नंतर ज्यावेळेस सोयाबीन हार्वेस्टिंगला आले, हार्वेस्टिंगला आल्यावरही वरच्या पाण्याने निसर्गानं त्याचा गुण दाखवलाच. त्यामुळे हार्वेस्टिंग आलेलं सोयाबीन बी मातीमोल झालं. त्यामुळे उत्पन्नात खूप मोठी घट आली. त्या घटीचा आपण आता असं वाटलं की आपण हरभऱ्यामध्ये याचा म्हणजे हरभऱ्यामध्ये याचा करचडा काढू, पण हरभऱ्याने पण त्याचा गुण दाखवलाच. हरभरा पेरला, लगेच पाणी आलं. त्यामुळे हरभऱ्याला मर रोग लागल्यामुळे हरभरा पतला झाला. पतला झाल्यामुळे काय आता असं वाटलं आपण तरी याच्या फवारणीमध्ये याचं कवर करू, पण फवारणी गिवारणी दिल्यावर नंतर हरभरा फुलावर आला, काठ्यावर आल्यावर फुलात असताना परत एक जोरदार 8 दिवसाची झडी लागली पाण्याची. पाण्याची झडी लागल्यामुळे काय झालं, हरभऱ्यामध्ये खूप पिवळा पडला. पिवळा पडल्यामुळे ते मर रोग आला. त्यामध्ये खूप जळाला हरभरा. हरभरा जळाल्यामुळे हरभऱ्यामध्ये आणखी आता घट येणार हे पण समजलंच. नंतर काय झालं, नंतर फुलं असे पाणी निघून गेल्यावर धुवारीनं अळीनं एवढा धुमाकूळ घातला.
किती एकर पेरला होता तुम्ही शेतात हरभरा?
हरभरा माझा होता 10 एकर हरभरा पेरला होता. त्यामुळे तो जळून जळून 5-6 एकर राहिला.
सध्या काय भाव आहे हरभरा?
सध्या हरभऱ्याला काय 53, 51, 52, 53 चालला हरभरा मार्केटमध्ये.
कशा प्रकारचं शेतकऱ्याला संकट ओढवलं?
शेतकऱ्यावर संकट म्हणजे दुहेरी संकट म्हणजे आलं. पहिले तर निसर्गाचा संकट आलं पाण्याचं, नंतर अळीनं एवढा धुमाकूळ घातला की पूर्ण गाठे एवढी अळी आली, 2-2 3-3 फवारे मारून अळी कवर नाही होत जाय.
पहिले मोजा.
नंतर
येलो मोजाक पण आला होता सोयाबीनवर,
सोयाबीनवर तर येलो मोझॅक आला होता, पण हरभऱ्यावरही मर रोग आला होता.
त्याच्यामुळे नुकसान झालं.
त्याच्यामुळे नुकसान झालं झालं, पण हरभऱ्यामध्ये एवढी घट कमी आली की एकरी 2 आणि 3चे झडत्या लागले आम्हाला.
Loknayak news.